नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये बचत गट कसा तयार करायचा याचं संपूर्ण मार्गदर्शन मी तुम्हाला करणार आहे. तुमच्याकडे मोठा पैसा नाहीये, मोठी जमीन नाहीये, मोठे दुकान सुद्धा नाहीये, पण तुम्हाला एक उद्योग सुरू करायचा आहे. मैत्रिणींनो, लक्षात ठेवा, तुमची जर मेहनत करायची तयारी असेल आणि एकमेकांवर विश्वास ठेवणारी टीम जर असेल ना, तर तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय हा नक्की सुरू करू शकता. आज भारतात लाखो महिला बचत गटाच्या ताकदीवर स्वतःचा मोठा व्यवसाय तयार करत आहेत. काही महिला महिन्याला 20 ते 25 हजार रुपये तर काही महिला लाखो रुपयाचा टर्नओव्हर करतायत. आजच्या या संपूर्ण व्हिडिओमध्ये हेच मी तुम्हाला सांगणार आहे. बचत गट कसा तयार करायचा, करताना कोणकोणती काळजी घेणं आवश्यक आहे, त्याचबरोबर रजिस्ट्रेशन आपल्याला कुठं आणि कसं करायचंय, शासन आपल्याला काय काय मदत देते, कोणते व्यवसाय आपल्याला या बचत गटाच्या माध्यमातून सुरू करता येऊ शकतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भांडवल कसं उभं करायचं. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला एक प्रॅक्टिकल रोड मॅप देणार आहे. चला सुरुवातीला आपण जाणून घेऊयात बचत गट म्हणजे नक्की काय. अगदी सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे एक महिलांचा समूह जो दर महिन्याला अगदी थोडी थोडी बचत करून एकत्रितरित्या एक व्यवसाय सुरू करतो. बनवलेले पदार्थ मार्केटमध्ये जाऊन विकतो, नफा मिळवतो आणि मग तो वाटून घेतला जातो. आणि मग याच समूहाचं जर तुम्ही रजिस्ट्रेशन करून घेतलं तर याच बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही सरकारच्या विविध योजनांचा फायदा सुद्धा करून घेऊ शकता, सरकारचा सपोर्ट घेऊ शकता. बचत गट सुरू करण्यासाठी कमीत कमी 5 महिलांची आवश्यकता असते, पण मी तुम्हाला सजेस्ट करेन किमान 10 ते 20 महिला एकत्र येऊन जर बचत गट सुरू केला तर तुम्ही मोठ्या प्रमाणात तुमचा व्यवसाय उभा करू शकता. समजा तुम्ही 20 महिलांनी मिळून एक बचत गट सुरू केला, प्रत्येक महिलेने दर महिन्याला फक्त 500 रुपये जमा केले तर गटामध्ये दर महिन्याला 10,000 रुपये जमा होतात आणि वर्षभरात साधारणतः 1,20,000 रुपये तुमचा फंड तयार होतो आणि मग हाच पैसा पुढे तुम्हाला बँक लोनसाठी एक बेस बनतो. बचत गटाच्या माध्यमातून आपणास एक आर्थिक शिस्त लागते, बचत करायची सवय सुद्धा लागते, क्रेडिट हिस्ट्री तयार होतो आणि यालाच बँकेमध्ये सिबिल स्कोर असं म्हणतात. बचत गटामुळे वेगवेगळ्या सरकारी योजना मिळतात. एकत्रित काम केल्यामुळे मोठ्या प्रमाणात मार्केट कॅप्चर करता येते. मैत्रिणींनो, आता आपण पाहूयात बचत गट तयार करताना कोणती काळजी घेणं आवश्यक आहे. बचत गट म्हणजे एक समूह आणि त्या समूहाच्या माध्यमातून एक चांगला व्यवसाय जर यशस्वी करायचा असेल तर त्यातील सदस्य निवडताना काही काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे.
थोडक्यात बचत गट म्हणजे एक कुटुंब व्यवस्थाच. एक कुटुंब प्रमुख असतो आणि तो इतरांकडून काम करून घेत असतो, बरोबर? तसंच काहीचं कामकाज थोड्याफार प्रमाणात या बचत गटाच्या माध्यमातून केलं जातं. त्यासाठी सदस्य शक्यतो आपल्या परिसरातीलच असावेत, विश्वासू असावेत, नियमित बचत देणारे असावेत. बचत गटाची जी नियमावली आपण ठरवणार आहोत त्याप्रमाणे सर्वांनी चालणं देखील आवश्यक आहे. शक्यतो बचत गटामध्ये राजकारण टाळावे. काही किरकोळ वाद झाले तर ते सामोपचाराने मिटवावे. मैत्रिणींनो, आता आपण पाहणार आहोत बचत गट तयार करण्याची प्रक्रिया. सुरुवातीला 10 ते 20 महिलांची एक मीटिंग घ्यायची. पहिल्या मीटिंगमध्ये आपण जो बचत गट तयार करतोय त्याचा मुख्य उद्देश ठरवणे, बचत गटाची कार्यप्रणाली ठरवणे, बचत गटाचे वेगवेगळे नियम ठरवणे, प्रत्येक सदस्याने दर महिन्याला किती बचत करायची, बचत किती तारखेला जमा करायची आणि जर उशीर झाला तर किती दंड, आणि बचत गटातील कोणत्या सदस्याने जर कर्ज घेतले तर त्यावर किती व्याज लावावे, महिन्याला मीटिंग कोणत्या तारखेला घ्यायची, रेकॉर्ड कोणी ठेवावे, या सर्वावर प्राथमिक चर्चा करून पदाधिकाऱ्यांची नेमणूक करा. प्रत्येक बचत गटात एक अध्यक्ष, सचिव, खजिनदार व इतर सदस्य अशी नेमणूक करा. बचत गटामध्ये रेकॉर्ड मेंटेन ठेवणं खूप गरजेचं असतं. तेच तुम्हाला उद्या loan, सरकारी योजना, प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्याच्या कामी येतं. रेकॉर्डमध्ये हजेरी रजिस्टर, बचत रजिस्टर, कर्ज रजिस्टर, कॅशबुक, जमा खर्चाच्या नोंदणी या आवश्यक असतात. आता आपण पाहूयात बचत गटाची नोंदणी कुठे आणि कशी करायची. वरील सर्व प्रक्रिया तुमची तयार झाल्यानंतर आपल्या जवळील एखाद्या ग्रामपंचायत कार्यालय किंवा पंचायत समिती किंवा महिला बाल विकास कार्यालय किंवा ऑनलाईन महाकेंद्रामध्ये सुद्धा जाऊन तुम्ही ही नोंदणी करू शकता. नोंदणीसाठी प्रत्येक सदस्याचे Aadhaar card, passport size photo, residential proof, bank खाते, बचत गटामध्ये जो गट ठराव म्हणजेच नियमावली आणि पदाधिकाऱ्यांची जी नियुक्ती केली आहे याचे कागदपत्र. मग ही कागदपत्रे जोडून तुम्हाला एक अर्ज भरून द्यावा लागतो. त्यातील सर्व तपशील भरून दिल्यानंतर कागदपत्रांची तपासणी होते व एक गट कोड मिळतो. तो गट कोड मिळाल्यानंतर तुम्ही बचत गटाच्या नावाने बँक खाते उघडू शकता. तिथून पुढील व्यवहार मग या खात्यातूनच केला जातो. आता आपण पाहूयात बचत गटाला शासन कशी मदत करते. शासन बचत गटांना वेगवेगळे लघु उद्योग किंवा घरातून करता येणाऱ्या उद्योगांचे प्रशिक्षण देते. प्रत्येक उद्योग कसा सुरू करायचा, त्या उद्योगासाठी आवश्यक असणारे स्किल, प्रोडक्ट कसे बनवायचे, त्याचे पॅकेजिंग कसे करायचे याचे ट्रेनिंग दिले जाते. तयार झालेल्या मालाला मार्केटिंग कसे करायचे याचे सुद्धा ट्रेनिंग दिले जाते. कोणताही उद्योग सुरू करायचा असेल तर महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे भांडवल. उद्योगासाठी भांडवल सरकार वेगवेगळ्या बँकांच्या मार्फत कमी व्याजदरामध्ये लोनच्या स्वरूपात तुम्हाला देते. जे बचत गट नियमित परतफेड करतात त्यांना सबसिडी, व्याजदरामध्ये सवलत सुद्धा मिळते. ज्या उद्योगांमध्ये वेगळ्या मशिनरीची आवश्यकता असते त्या मशीन खरेदीसाठी गव्हर्नमेंट अनुदान देते. शिवाय कच्चा माल खरेदीसाठी सहाय्य करते. शिवाय सरकार बचत गटांना मार्केट सपोर्ट पण देते. म्हणजे गव्हर्नमेंट वेगवेगळ्या ठिकाणी प्रदर्शन भरवते, त्यामध्ये काही स्टॉल हे बचत गटासाठी खास राखीव ठेवले जातात. जिम सारख्या पोर्टलवर जिथे सरकारी ऑफिससाठी खरेदी केली जाते त्या ठिकाणी सुद्धा मोफत प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला जातो. यासाठी बचत गटांना प्राधान्य दिले जाते. कोणकोणते व्यवसाय बचत गटाच्या माध्यमातून आपण सुरू करू शकतो? तर पापड, लोणचे, मसाला उद्योग, gruh udyog, केटरिंगचा व्यवसाय, लोकल व्यवसाय जसे ज्या भागात उपलब्ध असणाऱ्या सामुग्रीपासून कुटीर उद्योग, वेगवेगळ्या वस्तू बनवणे, हर्बल प्रोडक्ट्स बनवणे, aloe vera juice, herbal shampoo, herbal soap बनवणे असे आयुर्वेदिक प्रोडक्ट बनवणे, हे छोटे छोटे उद्योग घरातल्या घरात बसून तुम्ही सुरू करू शकता. अहो, प्रसिद्ध लिज्जत पापडची सुरुवात ही देखील एका छोट्या समूहातूनच झाली होती आणि आज तो एक नावाजलेला ब्रँड आहे. मग मैत्रिणींनो, जर बचत गटांना मोठ्या प्रमाणात मॅन्युफॅक्चरिंग व्यवसाय सुरू करायचा असेल त्यासाठी सुद्धा गव्हर्नमेंट तुम्हाला मोठ्या प्रमाणात मदत करते. जे बचत गट ग्रामीण भागातून आहेत ते शेतीपूरक व्यवसाय सुरू करू शकतात, जसं की शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय. मोठ्या प्रमाणात तुम्ही मशिनरी लावून अगरबत्ती, मेणबत्ती शिवाय कापडी पिशव्या बनवून त्या तुम्ही मार्केटमध्ये विकू सुद्धा शकता. घरातल्या घरात तुम्ही होम ट्युशन, डिजिटल मार्केटिंग सेवा किंवा ब्युटी पार्लर, शिलाई सेंटर सुद्धा सुरू करू शकता. अगदी कमी प्रमाणात घरगुती स्वरूपात तुम्ही चालू केलं तरी दर महिना तुम्हाला 20 ते 30 हजार रुपये नक्की मिळतील. बचत गटांनी एकत्र येऊन जर मोठ्या प्रमाणात मॅन्युफॅक्चरिंग युनिट सुरू केलं तर तुम्ही लाखो रुपयांचा टर्नओव्हर करू शकता. आता आपण पाहूयात उद्योगासाठी भांडवल कसं उभं करायचं. कोणताही उद्योग सुरू करण्यासाठी भांडवल हा मुख्य घटक असतो. बऱ्याच महिलांकडे ना खूप साऱ्या आयडिया असतात, परंतु अपूर्व भांडवल आणि योग्य भांडवल नसल्यामुळे त्या आयडिया प्रत्यक्षात अंमलात येत नाही, बरोबर ना? सुरुवातीला स्वतःची जी काही बचत असेल त्याला आपण स्वभांडवल असं म्हणतो आणि त्यासोबतच बचत गटांमधील जो फंड आहे तो आपण बचत गटाच्या ठरलेल्या व्याजदराप्रमाणे अल्प मुदतीत घेऊ शकतो. वेगवेगळ्या बँकातून loan स्वरूपात तसेच शासन अनुदान स्वरूपात आपण घेऊ शकतो. वेगवेगळ्या कंपन्यांनी बचत गटासाठी CSR fund सुद्धा उपलब्ध करून दिला आहे. अशा प्रकारे आपण आपलं भांडवल उभं करू शकतो. पण मैत्रिणींनो, लक्षात ठेवा, जर आपल्याला बचत गट हा यशस्वीपणे पुढे सुरू ठेवायचा असेल तर नियम न पाळणे, हिशोब नीट न ठेवणे, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडण करणे किंवा व्याजावरच अवलंबून राहणे किंवा मार्केट रिसर्च न करणे या चुका टाळा. कारण बचत गट म्हणजे फक्त पैसा नाही, तर तो एक आत्मविश्वास आहे, स्वाभिमान आहे, तुमच्या मुलाचं भविष्य आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मैत्रिणींपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांना शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहूयात बँक loan घेण्याची संपूर्ण प्रक्रिया, प्रोजेक्ट रिपोर्ट, व्यवसायाचा प्लॅन कसा तयार करायचा, त्याचबरोबर काही निवडक उद्योगांची प्रत्यक्ष ट्रेनिंग. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला नक्की याची मदत होईल. धन्यवाद.